श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे गैरसमज. मुंबईच्या गजबजलेल्या शहरात सोनिया आणि अविनाश राहत होते. सोनिया एक यशस्वी महिला होती. एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर होती. अविनाश व्यावसायिक होता, परंतु सध्या आर्थिक संकटात सापडला होता. एकेकाळी त्यांचं नातं प्रेमाने भरलेलं होतं, पण आता परिस्थिती बदलली होती. अविनाश सतत तणावात राहायचा. दिवसभर कामात गुंतलेला असायचा आणि सोनियाला वेळ द्यायला त्याच्याकडे काहीच नव्हतं. "अविनाश, आपण कित्येक दिवस एकत्र वेळ घालवलेला नाही," सोनियाने एके रात्री त्याला सांगितलं. तो लॅपटॉपवर काहीतरी गणितं मांडत होता, तिच्याकडे पाहिलंही नाही. "अगं, आत्ता नको. मी खूप बिझी आहे," तो थंड आवाजात म्हणाला. सोनियाला खूप वाईट वाटलं. ती आता एकटी पडली होती. ऑफिसमध्ये ती जास्त वेळ घालवायला लागली. तिथे तिला रोहन भेटला. हसरा, आकर्षक आणि बोलका सहकारी. तो सतत लोकांना हसवायचा, सगळ्यांशी गप्पा मारायचा. "सोनिया, तुझा मूड आज डाऊन वाटतोय?" त्याने एका संध्याकाळी विचारलं. ती हसली, "असं काही नाही." "खरं सांग, नवऱ्याशी भांडण झालं का?" त्याने डोळा मारला. सोनिया चमकली. त्याला एवढं कसं जाणवत होतं? त्याच रात्री रोहन आपल्या मित्रांशी बोलत होता. "ती सोनिया आहे ना, ती जरा वेगळी वाटते. शांत आणि प्रोफेशनल. पण मी तिला पटवून दाखवणार." त्याच्या मित्राने हसून विचारलं. "शक्य नाही. ती साधी मुलगी आहे. तिचं तिच्या नवऱ्यावर प्रेम आहे." रोहन हसला, "पण आव्हान मजेदार आहे." हा खेळ सुरू झाला होता. हळूहळू रोहनने सोनियाला जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली. "आज खूप छान दिसतेस," तो सहज बोलायचा. "तू उशिरा काम करतेस, पण स्वतःकडेही लक्ष द्यायला हवं," तो तिला सल्ला द्यायचा. सोनिया आश्चर्यचकित व्हायची. अविनाशने कधीच असे छोटे बदल लक्षात घेतले नव्हते. अविनाशला जाणवत होतं की सोनियाच्या वागण्यात बदल झाला आहे. ती घरी उशिरा येऊ लागली. मोबाईल सतत हातात असायचा. एके रात्री त्याने तिच्या फोनवर रोहनचा मेसेज पाहिला.
आज तुझं
"तुझं हसू खूप सुंदर दिसत होतं. तुला पुन्हा हसताना बघायला आवडेल." त्याचा चेहरा कठोर झाला. "हा कोण आहे?" त्या रात्री सोनिया आणि अविनाशमध्ये जोरदार भांडण झालं. "तू आधी होतीस तशी राहिली नाहीस सोनिया. तुझ्या आयुष्यात आता कोणीतरी दुसरं आलंय का?" सोनिया स्तब्ध झाली. ती नेमकं कुठे उभी आहे? अविनाश आणि सोनियामधलं भांडण वाढतच गेलं. "सोनिया, हे काय चाललंय? उशिरा घरी येतेस, सतत फोनमध्ये असतेस आणि आता मी रोहनचं नाव ऐकलं," अविनाश संतापून म्हणाला.
सोनियाच्या मनात एकाच वेळी संताप आणि दुःख दाटून आलं. "अविनाश, तुला खरंच वाटतं की मी असं काही करेन? मला का वाटतंय की तू मला समजूनच घेत नाही आहेस?" "समजून घेऊ? कसं समजून घेऊ? तुझं वागणंच बदललंय," तो कडवटपणे म्हणाला. सोनियाने डोळे मिटले. ती मनातून तुटत चालली होती. "जर मी तुझ्या आयुष्यात एवढीच दुर्लक्षित आहे, तर मग मी कोणाकडे तरी आधार शोधायला लागले तर ते चुकीचं आहे का?" या शब्दांनी अविनाश सुन्न झाला. ती असं म्हणतेय म्हणजे खरंच तिच्या मनात काहीतरी आहे का? त्या दिवशी सोनिया ऑफिसमध्ये गेली, तरी तिचं मन शांत नव्हतं. "काय झालं? उदास दिसतेयस?" रोहनने विचारलं. "काही नाही, घरगुती गोष्टी," ती नजरेला नजर न भिडवता म्हणाली. "जर तुला काही बोलावंसं वाटलं तर मी आहे," तो हसत म्हणाला. ही त्याची नेहमीची सवय होती, सोनियाला हळूहळू त्याच्याशी बोलायला लावण्याची. दुपारी लंच ब्रेकमध्ये रोहनने मुद्दाम सोनियाला कॉफी ऑफर केली. "थोडा वेळ स्वतःसाठीही काढला पाहिजे, नाही का?" सोनियाने मान हलवली. ती स्वतःच विचार करत होती, अविनाशच्या मनात मी आहे का? का तो फक्त कर्ज आणि व्यवसायाच्या ताणात हरवून गेला आहे? त्या दिवशी संध्याकाळी रोहनच्या मित्रांनी विचारलं, "काय मग, सोनिया पटली का?" रोहन हसला. "आता ती हळूहळू माझ्याकडे ओढली जातेय. तिचा नवरा तिला समजून घेत नाही आणि ती स्वतःहून माझ्याजवळ येत आहे." "खरंच की तू फक्त खेळवतोयस?" मित्राने विचारलं. "खेळ, पण रोमांचक," रोहनने गुपित हसत उत्तर दिलं. त्यानंतर काही दिवस अविनाशला जाणवलं की सोनिया खूप बदलत चालली आहे. तिला त्याच्याशी बोलायचं नसायचं. ती काहीशी दूर राहायची. एके रात्री त्याने तिचा फोन घेतला आणि मेसेज वाचले. "रोहन, आजचा दिवस खूप छान गेला. तुझ्यासोबत वेळ घालवणं आवडतं." अविनाशचं डोकं गरम झालं. त्याने सोनियाकडे फोन फेकला. "हा काय प्रकार आहे सोनिया?" ती गोंधळली. "तू माझा फोन का चाळलास?" "कारण मला संशय येतोय. तू काय करतेस ऑफिसमध्ये? हा रोहन कोण आहे?" सोनिया संतापली. "तुला माझ्यावर विश्वास नाही ना? मग राहू दे, मी काहीच सांगणार नाही." तेव्हापासून घरात अबोला सुरू झाला. एका संध्याकाळी रोहनने मुद्दाम सोनियाला ऑफिस संपल्यानंतर बाहेर जायचं सुचवलं. "चल, थोडा रिलॅक्स करू, फक्त मित्र म्हणून." सोनिया विचारात पडली. तिला खरंच मोकळं वाटायचं होतं. ती त्याच्यासोबत गेली. त्या रात्री रोहनने मुद्दाम सोनियाचं कौतुक केलं. "तू इतकी सुंदर आणि हुशार आहेस. पण तुला तुझा नवरा किंमत देतो का?
ती काहीच बोलली नाही. ती कुठल्या दिशेला जात होती हे तिला कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी अविनाशने सोनियाचा पाठलाग करायचं ठरवलं. तो ऑफिसबाहेर गेला आणि तिला रोहनसोबत पाहिलं. ते दोघं एका रेस्टॉरंटमध्ये हसत होते. सोनियाच्या डोळ्यात हसू होतं. तेच हसू जे कधीकाळी फक्त अविनाशसाठी होतं. त्याचं हृदय तुटलं. तो मनाशी काहीतरी ठरवून परत घरी गेला. मी तिला गमावणार नाही. अविनाश रात्री उशिरा घरी आला. सोनिया अजून परतली नव्हती. त्याने तिला अनेकदा फोन लावला, पण ती उचलत नव्हती. ती कुठे गेली असेल? मनात शंका आल्या. तरी त्याने स्वतःला समजावलं. जेव्हा सोनिया घरी आली, तेव्हा घड्याळ रात्रीचे 11 वाजवत होतं. इतका उशीर का झाला? अविनाशने थंड आवाजात विचारलं. ऑफिसमधून थोडं उशिरा निघाले. नंतर मित्रांसोबत थोडा वेळ बसले, ती निर्विकारपणे म्हणाली. मित्रांसोबत की फक्त एका व्यक्तीसोबत? सोनिया चमकली. तुला काय म्हणायचंय? तुला माहीत आहे की मी काय म्हणतोय सोनिया. मी रोहनबद्दल बोलतोय. कसला संशय घेतोस अविनाश? मी काही चुकीचं करत नाही. तिचा आवाज चढला. पण तुला कळतंय का? तू बदलली आहेस. तू माझ्याशी आधीसारखी नाहीयेस, अविनाश संतापून म्हणाला. आणि तूही बदलला आहेस अविनाश, ती ओरडली. माझ्याकडे लक्ष द्यायला तुला वेळच नाही. तुझ्यासाठी फक्त तुझा व्यवसाय आणि तुझं कर्ज महत्त्वाचं आहे. ते दोघं चिडून एकमेकांकडे बघत राहिले. घरात एक तणावपूर्ण शांतता पसरली. सोनिया मानसिकरित्या खूपच गोंधळलेली होती. तिचं अविनाशवर प्रेम होतं, पण तो आता पूर्वीसारखा नव्हता. तिच्या आयुष्यात प्रेम, जिव्हाळा आणि संवादाची उणीव होती. त्याच वेळी रोहन मात्र तिला खूप समजून घ्यायचा. सोनिया, तू इतकी विचारात का आहेस? तो एका संध्याकाळी ऑफिसमध्ये तिला विचारत होता. काही नाही, फक्त काही गोष्टी खूप गुंतागुंतीच्या झाल्यात, ती सुस्कारा टाकत म्हणाली. तुला माहीत आहे का, तू खूप वेगळी आहेस. तुझ्यात एक प्रकारची मासुमियत आहे, पण त्याच वेळी तू खूप मजबूतही आहेस, रोहन हळूच म्हणाला. सोनियाला हे ऐकून काहीसं छान वाटलं. आवडीनं बोलणारा, काळजी करणारा कोणीतरी तिला सापडला होता. एका रात्री अविनाशने ठरवलं की तो सोनियावर लक्ष ठेवेल. त्याने ऑफिसच्या बाहेर जाऊन उभं राहायचं ठरवलं. रात्री 9 वाजता सोनिया बाहेर आली आणि तिच्यासोबत रोहन होता. ते दोघं हसत होते. सोनियाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता, जो अविनाशने फार वर्षांपासून पाहिलाच नव्हता. ते एकत्रच गाडीत बसले आणि निघून गेले. अविनाशचा राग अनावर झाला. अविनाश संतापाने घरी परतला. सोनिया जेव्हा घरी आली, तेव्हा त्याचा चेहरा कठोर झाला होता. आज कुठे होतीस? तो थेट तिला विचारत म्हणाला. ऑफिसमध्ये. खरं सांग सोनिया, त्याने तिच्या डोळ्यात डोळे रोखून पाहिलं. ती गडबडली. रोहनसोबत होते. कसला संबंध आहे तुझा त्याच्याशी? फक्त मित्र आहे तो, ती संतापली. फक्त मित्र? मग त्याच्यासोबत एवढा वेळ का घालवतेस? सोनियाने डोळे मिटले. कारण त्याच्याकडे माझ्यासाठी वेळ आहे. ही गोष्ट ऐकून अविनाशला धक्का बसला. खरंच तो सोनियाला गमावत होता का? दरम्यान रोहन आपल्या मित्रासोबत बसला होता. म्हणजे काय? अजून पटली नाही? एका मित्राने विचारलं. रोहन हसला. थोडा वेळ लागेल, पण लवकरच ती माझ्याकडे पूर्णपणे ओढली जाईल. पण तुला तिच्याबद्दल खरंच काही वाटतंय का? वाटतं? अरे, हे फक्त एक खेळ आहे. ती अजूनही नवऱ्यावर प्रेम करते. पण मी हळूहळू तिचा विश्वास जिंकून तिला माझ्याकडे खेचेन. तो खोटं बोलत होता आणि सोनियाच्या भावना त्याच्यासाठी फक्त एक मजा होती. अविनाशला जाणवलं की तो सोनियाला गमावतो आहे. तो ठरवतो की तो पुन्हा तिला जिंकण्याचा प्रयत्न करेल. दुसऱ्या दिवशी त्याने सोनियासाठी फुलांचा गुच्छ आणला. हे कशासाठी? तिने थोडं आश्चर्याने विचारलं. मला माझ्या मनापासून दिलगिरी मानायची होती. मी तुला दुर्लक्षित केलं, पण मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो सोनिया. ती काही म्हणाली नाही. तिच्या मनात प्रचंड गोंधळ उडाला होता. एका बाजूला तिचा नवरा, ज्याने तिला खूप दिवस दुर्लक्षित केलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला रोहन, जो सतत तिचं कौतुक करत होता. तिला आता निवड करावी लागणार होती. सोनिया अजूनही गोंधळलेल्या मनस्थितीत होती. अविनाशच्या माफीनंतर तिच्या मनात भावनांचा कल्लोळ माजला होता. खरंच ती चुकीच्या दिशेने जात होती का? तिला माहीत होतं की रोहन तिच्या आयुष्यात आलेला नवा स्नेही होता, पण त्याच्याकडे असलेल्या आकर्षणाचा परिणाम ती जाणवत होती. तिने स्वतःलाच विचारलं, अविनाशवरचा राग हा रोहनकडे ओढल्या जाण्याचा खरा कारण होतं का? त्या रात्री ती फार उशिरा झोपली. अविनाशला समजत होतं की जर त्याने आत्ताच प्रयत्न केला नाही, तर सोनिया कायमची त्याच्यापासून दुरावेल. त्याने आपला व्यावसायिक दृष्टिकोन बाजूला ठेवला आणि पुन्हा नव्याने सोनियाच्या मनात स्थान मिळवण्याचा निर्णय घेतला. सकाळी सोनिया जागी झाली तेव्हा तिला स्वयंपाकघरातून गोड वास येत होता. तिने पाहिलं की अविनाश तिच्यासाठी नाश्ता बनवत होता. हे काय नवीन? तिने हसत विचारलं. मी काहीतरी वेगळं करायचं ठरवलंय. तुला वेळ देता आला नाही, म्हणून आता ते भरून काढतोय. सोनियाला ते पाहून आनंद झाला. तिच्या मनात पहिल्यांदा रोहनच्या ऐवजी अविनाशचं स्थान पुन्हा तयार होत होतं. दरम्यान रोहन अजूनही आपल्या चॅलेंजमध्ये होता.
सोनिया अजूनही पूर्णपणे माझ्या प्रेमात पडली नाहीये, पण लवकरच मी तिला अविनाशपासून वेगळं करीन, तो आपल्या मित्राला सांगत होता. आता पुढचा प्लॅन काय? तिला विश्वास बसायला हवा की अविनाश तिच्यासोबत फसवणूक करतोय, रोहन हसत म्हणाला. पण ही गोष्ट सोनियाने ऐकली. तिला विश्वासच बसत नव्हता की रोहन तिच्याशी गोड बोलून तिचा फायदा उठवत होता. त्याने तिला पटवण्याचे चॅलेंज केले होते आणि आता तो तिला तिच्या नवऱ्यापासून दूर करणार होता. तिला स्वतःचाच खूप राग येत होता. त्या दिवशी ऑफिसमध्ये सोनिया आपल्या टेबलावर होती, जेव्हा तिच्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. सोनिया, तुला माहीत आहे का, तुझा नवरा तुला फसवत आहे? ती गोंधळली. हा मेसेज कोण पाठवत होतं? काही मिनिटांत तिला एका अनोळखी अकाउंटवरून फोटो आले. अविनाश एका महिलेबरोबर एका हॉटेलमध्ये बसला होता. तिला माहीत होते की हा रोहनचा प्लॅन आहे. तरीही तिच्या मनात संशयाचे ढग जमा होऊ लागले होते. ही बाई कोण आहे? तिने स्वतःशी विचार केला. संध्याकाळी ती अविनाशशी काहीही बोलली नाही. तिच्या मनात प्रश्नच प्रश्न होते. दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं की ती सत्य शोधण्याचा प्रयत्न करेल. तिने त्या हॉटेलमध्ये जाऊन चौकशी केली, तेव्हा तिला समजलं की ती महिला कोण होती. ती एका बँकेची मॅनेजर होती, जी अविनाशच्या कर्जावर चर्चा करत होती. सोनियाला धक्का बसला. म्हणजे हा एक मोठा गैरसमज होता. तेव्हाच तिला लक्षात आलं, ही सगळी खेळी कोणीतरी मुद्दाम घडवली होती. सोनियाने थेट रोहनला भेटायचं ठरवलं. ती त्याच्या केबिनमध्ये गेली आणि सरळ म्हणाली, रोहन, मला खोटं बोलायचं नाहीये, पण तुला खरं काय वाटतं? तू खरंच माझ्या भावना समजून घेतोस का? रोहन गडबडला. सोनिया, असं अचानक काय झालं? मला माहीत आहे की तूच तो मेसेज पाठवला होतास आणि तो फोटोही तूच पाठवलास. सोनिया, ऐक ना, मी फक्त तुझी काळजी करतो. नाही, तू एक खेळ खेळत होतास. तुला चॅलेंज पूर्ण करायचं होतं, नाही का? रोहन निरुत्तर झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक अपराधी भाव उमटला. हो सोनिया, तुला पटवणं हे एक चॅलेंज होतं. पण नंतर मी खरंच तुझ्यावर प्रेम करू लागलो. सोनियाच्या डोळ्यात अश्रू आले. प्रेम? हे प्रेम नाही, हा फक्त तुझा अहंकार आहे. ती तिथून निघून गेली. घरी परतल्यावर सोनियाने सर्व गोष्टी अविनाशला सांगितल्या. त्याने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, मी तुला गमावण्याच्या भीतीने आधीच थांबायला हवं होतं सोनिया. मी कितीही कामात असलो तरी मला तुला वेळ द्यायला हवा होता. मी चुकलो. मी खूप उशीर केला. पण आता पुन्हा सुरुवात करू शकतो का? सोनियाच्या डोळ्यात समाधानाची चमक होती. हो अविनाश, आता आपण दोघेही पुन्हा सुरुवात करू. आणि त्यांचं हरवलेलं प्रेम पुन्हा एकदा सापडले.
रोहनचा खरा चेहरा समोर आल्यानंतर सोनियाला जाणीव झाली की ती एका मोठ्या चक्रव्यूहात अडकली होती. तिला समजलं की ती फक्त एक खेळ होती, एक चॅलेंज. हे समजताच तिला स्वतःची चीड आली. मी इतकी मूर्ख कशी झाले? का मी अविनाशवर संशय घेतला? तिच्या मनातल्या या विचारांनी तिला अस्वस्थ केलं. ती सरळ अविनाशकडे गेली. माझ्याकडून मोठी चूक झाली अविनाश. मी तुला समजून घेण्याऐवजी बाहेर कुणातरी अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवला. पण आता मला कळलंय, खरं प्रेम काय असतं. अविनाशने तिला हलकेच स्पर्श केला. सोनिया, हे खरंय की मीही चुका केल्या. पण आता आपण एकत्र राहून सर्व काही सुधारूया. त्या क्षणी सोनियाच्या मनातील सर्व गैरसमज निघून गेले. रोहन मात्र हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. तो अजूनही सोनियाला मिळवण्यासाठी प्रयत्न करत होता. एक दिवस त्याने ऑफिसमध्ये सोनियाला थांबवलं. सोनिया, मला एक संधी देशील का? मी खरोखरच तुझ्यावर प्रेम करतो. सोनियाने त्याच्याकडे थंड नजरेने पाहिलं. रोहन, प्रेम आणि खेळ यात खूप फरक असतो. तुझ्यासाठी हे सगळं चॅलेंज होतं, पण माझ्यासाठी हे माझ्या संसाराचा प्रश्न होता. मी कधीच तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. रोहन निराश झाला. तू खूप मोठी चूक करतेस सोनिया. मी तुला जिंकू शकलो असतो. ती हसली आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. प्रेम जिंकण्याची गोष्ट नसते रोहन, ती समजून घ्यायचं असतं. ती तिथून चालत निघून गेली. आता तिच्या मनात फक्त एकच गोष्ट होती. ती आणि अविनाश पुन्हा नव्याने सुरुवात करणार होते. सोनियाने आपल्या कुटुंबीयांशी बोलायचं ठरवलं. तिच्या सासूबाईंना तिच्या आणि अविनाशच्या भांडणाची कल्पना होती, पण त्यांनी त्यात फारसा हस्तक्षेप केला नव्हता. सोनिया त्यांच्या खोलीत गेली. आई, मी तुमच्याशी बोलायचं ठरवलंय. माझ्या आणि अविनाशच्या नात्यात बऱ्याच समस्या आल्या, पण आता आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. सासूबाई हसल्या. मुली, संसार हा दोघांनी मिळून सांभाळायचा असतो. कधी नवऱ्याने समजून घ्यायचं असतं, कधी बायकोने. पण महत्त्वाचे म्हणजे एकमेकांवर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. सोनियाच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या सासूबाईंनी तिला जवळ घेतलं. जा सोनिया, तुझा संसार आनंदी ठेव. तुझ्या नात्यातल्या प्रेमावर विश्वास ठेव. त्या रात्री सोनिया आणि अविनाश खूप वेळ बोलत राहिले. पुढच्या आठवड्यात सोनियाने अविनाशसाठी एक खास सरप्राईज ठरवलं. तिने त्याच्यासाठी एक खास डिनर प्लॅन केला आणि त्याला एका सुंदर जागी नेलं. हे काय आहे सोनिया? आपल्या दोघांसाठी नवीन सुरुवात. आपण एकमेकांसाठी वेळ द्यायला सुरुवात करायची. आपण एकत्र घालवलेला वेळ आपल्या नात्याला पुन्हा घट्ट करेल.
अविनाश हसला. हे खरंय सोनिया. आपण एकत्र राहून एकमेकांशी बोलायला लागलो तर आपलं नातं पुन्हा अधिक घट्ट होईल. ते दोघं त्या रात्री एकमेकांसोबत आनंदाने वेळ घालवत राहिले. त्यांना नवीन सुरुवात करण्याची गरज होती आणि त्यांनी ती केली. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये सोनिया काम करत असताना रोहन तिला पुन्हा भेटायला आला. सोनिया, तू खरंच विचार केला आहेस का? तुला अजूनही मी आवडतो, नाही का? सोनियाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. रोहन, तुला खरंच वाटतंय की मी तुझ्यासारख्या माणसावर विश्वास ठेवेन? पण मी तुझ्यावर प्रेम करतो. प्रेम की अहंकार? तू एक चॅलेंज म्हणून मला पटवायचं ठरवलं होतंस. पण आता तुला समजलंय की मी तुला नकार दिला, म्हणून तू आता प्रेमाचा बहाणा करतोयस. तिच्या बोलण्यावर संपूर्ण ऑफिस शांत झालं. सोनियाने ठाम आवाजात सांगितलं, माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम निर्णय म्हणजे मी अविनाशला निवडलं आणि सर्वात मोठी चूक म्हणजे तुझ्यासारख्या व्यक्तीवर काही क्षण जरी विश्वास ठेवला. संपूर्ण ऑफिसमध्ये कुजबूज सुरू झाली. रोहनला आता सर्वांसमोर अपमानित झाल्यासारखं वाटत होतं. तो काही न बोलता निघून गेला. आता सोनिया आणि अविनाशने एकमेकांसोबत जास्त वेळ घालवायचं ठरवलं. सोनियाने ऑफिसचं काम कमी केलं आणि घरी अधिक लक्ष द्यायला सुरुवात केली. अविनाशनेही त्याच्या कामाचा ताण कमी करून तिच्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. त्यांच्या आयुष्यात एक नवा सूर्योदय झाला होता. आता त्यांचं नातं आधीपेक्षा जास्त मजबूत झालं होतं. त्यांनी ठरवलं की आता कोणत्याही बाहेरच्या गोष्टीमुळे ते दोघं वेगळे होणार नाहीत. त्यांचं हरवलेलं प्रेम पुन्हा सापडलं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.